मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, 1974 साली एक चोरीची घटना घडते आणि त्याच्यातला जो तिसरा आरोपी आहे तो 50 वर्ष म्हणजे 2025 संपून 2026मध्ये आपण प्रवेश केला आहे आणि 50 वर्ष तो आरोपी सापडून येत नाही. त्यामुळे न्यायाधीश अशी प्रलंबित राहिलेली प्रदीर्घ कालावधीसाठी चाललेली हा खटला रद्दबातल करून त्या आरोपीला सोडून देतात. मित्रांनो, एक चोरीची घटना किंवा ज्याला आपण रॉबरी म्हणूया इंग्रजीमध्ये, ही अशी ही घटना साधारण 14 मार्च 1974 रोजी घडली होती आणि त्याच्यामध्ये एक मनगटी घड्याळ, 60 रुपयाचं, 4 रुपयाची रोकड आणि एक रुमाल चोरीला गेला होता. आणि त्यावेळेस IPC म्हणजे इंडियन पिनल कोडच्या अनुच्छेद 394 34सह गुन्हा नोंदवण्यात आला होता आणि त्या गुन्ह्यातल्या आरोपीचं नाव होतं राजाराम तुकाराम काळे आणि त्याचे इतर 2 साथीदार. आता त्यावेळेस पोलिसांनी त्यांना पकडलं होतं आणि त्याच्यातले ते 2 त्याचे जे साथीदार होते त्यांना 3 महिने कारावासाची शिक्षा ही एप्रिल 1975मध्ये त्यांना ठोठवण्यात आली होती. आणि त्यावेळेस हे आरोपी साधारण विशीत होते, परंतु त्यावेळेस हा जो तिसरा आरोपी होता राजाराम तुकाराम काळे हा सापडला नाही. त्याच्याविरुद्धसुद्धा आरोप निश्चिती ही एप्रिल 3, 1975 साली करण्यात आली होती. आता ह्याच्याविरुद्ध खटलाच चालला नाही, कारण राजाराम हा जे गायब झाला तो पुन्हा कधीच सापडला नाही. त्याच्याविरुद्ध अजामीनपत्र वॉरंट असेल किंवा इतर काही जे न्यायाने उपलब्ध करून दिलेले मार्ग आहेत त्या पद्धतीने त्याला शोधायचा प्रयत्न केला गेला, पण त्याचा शोध काही शेवटपर्यंत लागला नाही आणि तो अजूनही बेपत्ताच आहे. आता त्यावेळेस ज्यांनी हा सगळा शोध घेतला त्यांनी न्यायालयात हे सगळं दाखल केलेलं होतं आणि हा जो खटला चालू होता हा रेल्वेचं जे न्यायालय आहे, रेल्वेचं जे न्यायालय आहे judicial magistrate first class railway court, त्याचे जे न्यायाधीश आहेत NG Chavan, त्या चव्हाण साहेबांनी अशा ज्या डॉर्मंट केस आहेत की ज्या विविध कार्यान्वयना अभावी पडून राहिलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये धड पुढेही जाता येत नाही आणि आहे तिथे खटला हा रेंगाळलेला आहे, तर त्यांनी काय केलं, राजाराम काळे विरुद्ध जे आरोप होते त्या आरोप निश्चितीच्या सगळ्या बाजू तपासून त्यांनी काय केलं की प्रॉसिक्युशन म्हणजे बचाव, प्रॉसिक्युशन म्हणजे आरोपी निश्चिती करून आरोपी विरुद्ध खटला चालवणारा जो अभियोग पक्ष आहे की त्याने ह्या काळे नावाच्या गुन्हेगाराविरुद्ध आरोप सिद्ध करण्यात ते अपयशी ठरले किंवा आरोप सिद्ध करण्याची कारवाई त्यांच्याकडून पूर्ण झाली नाही. त्यामुळे आरोपीविरुद्धचे जे काही गुन्हे नोंदवण्यात आले आहे ते अनुच्छेद 248A of criminal procedure कोडच्या अनुषंगाने रद्दबातल ठरवले आणि त्याच्यानंतर कुठल्याही प्रकारचा ह्याच्यामध्ये साक्ष पुरावा नोंदवण्यात आला नाही. त्यामुळे अभिलेखाला साक्ष पुरावा उपलब्ध नाही आहे आणि कोर्टाने त्यांना मुक्त करून त्यांच्याविरुद्धचे वॉरंट आणि जे काही बॉन्ड्स आहेत ते सुद्धा रद्द केले. त्यामुळे या आरोपींची मुक्तता झाली असं म्हणायला काही हरकत नाही. परंतु हा आरोपी कोर्टापुढे आलाच नाही, कोर्टापुढे त्यांनी साक्ष नोंदवली नाही, आपलं म्हणणं मांडलं नाही, त्याच्याविरुद्ध बजावलेले वॉरंट परत आले, त्याच्याविरुद्ध पोलिसांनी काय त्याच्या घरावर जाऊन डकवलं असेल, काय केलं असेल, त्याच्याविरुद्ध पोलिसांनी वृत्तपत्रात किंवा काय कुठे सांगितलं असेल, विविध पोलीस ठाण्याला त्याच्याबद्दल फरारी असण्याबद्दल कळवलं असेल, परंतु तो माणूस जर त्याच्या शरीराने किंवा त्याच्या उपस्थितीने पोलिसांपुढे न्यायालयापुढे आलाच नाही तर त्याच्याविरुद्ध गुन्हा चालवणार कसा, साक्ष पुरावे होणार कसे, रेकॉर्ड सगळं ठेवायचं कसं? आता त्यावेळेस CCTV कॅमेरे नव्हते. 1974 साली काय असणार आहे आणि 1974ची केस 50 वर्षानंतर चालून त्या व्यक्तीला शिक्षा किती महिन्यांची द्यायची, कशी द्यायची? आता त्यावेळेस तो विसीत असणारा माणूस, आता त्या विसीत असणारा माणूस आता 70ला पोहोचलेला आहे. त्यामुळे कसा गुन्हा चालवायचा, साक्ष पुराव्यामधलं कोणी जिवंत आहे का, कागदपत्र आहे का, तपास करणारे अधिकारी सेवानिवृत्त झाले, ते जिवंत आहेत, कुठं राहत आहेत, काय, काहीही माहिती नाही. त्यामुळे या न्यायालयाने जो हा निर्णय घेतला की एक मनगटी घड्याळ, 4 रुपये रोख आणि एक रुमाल ह्याची जी चोरी झालेली आहे त्या चोराला, म्हणजे हा जो चोर आहे राजाराम तुकाराम काळे, त्याला 52 वर्षांनी निर्दोष मुक्त केलं आहे अशा प्रकारचा आदेश किंवा अशा प्रकारचा निर्णय त्यांनी 26 डिसेंबर 2025ला दिलेला आहे. आणि त्याचं कारण असं की absence of witness or evidence, म्हणजे साक्षी पुराव्यांची आणि साक्षी पुराव्यांची अनुपलब्धता या आधारावर आणि गेलेला एवढा मोठा काळ गृहीत धरून न्यायालयाने, न्यायमूर्तीने त्याला निर्दोष मुक्त केलेला आहे. तथापि हा निकाल त्याला सांगायला किंवा त्याला माहिती व्हायचं सुद्धा काही कारण आहे का नाही मला माहिती नाही, कारण ह्या राजाराम तुकाराम काळेचं कोणी नातेवाईक कोर्टात गेला असेल, त्याच्याविरुद्ध आरोपपत्र काय चाललंय, कसं चाललंय, त्याला कोणी काही सांगितलं असेल, कारण 1974 साली टेलिफोनही नव्हते, मोबाईलही नव्हते आणि अशा चोराकडे संपर्काचं काय साधन असेल याचा आपण विचार करू शकतो. तेव्हा न्याययंत्रणेमध्ये, पोलीस खात्यामध्ये सुद्धा अशा काही घटना घडलेल्या असतात की 1974 साली घडलेल्या चोरीच्या छोट्या गुन्ह्यातला एक फरार आरोपी 52 वर्षांनी त्याला न्यायालय दोषमुक्त करतं आणि निर्दोष मानून त्याची मुक्तता केल्याचं जाहीर करतं, पण त्याला पकडलंच नाही किंवा तो कुठल्या कोठडीत नाहीच आहे किंवा तो न्यायालयासमोर आलेलाच नाही आहे. त्यामुळे 1974 ते 2025 आणि 2026ला आपण हा व्हिडिओ करतोय, त्यामुळे हा जरा आपल्या चॅनलचं नावच अनवट वाट आहे, वेगळ्या वाटेवरचा वेगळा विषय असल्याने मी तो आपल्या प्रेक्षकांसाठी, दर्शकांसाठी आवर्जून घेऊन आलेलो आहे. आणि अशा वेगळ्या घटना आपल्या बुद्धीला चालना देणाऱ्या, विचार करायला प्रवृत्त करणाऱ्या, 1974चं सामाजिक जनजीवन कसं असेल, बंडगार्डन कसं असेल, त्यावेळेस एकच दगडी पूल होता. येरवडा, नगर रोड, खडकी भागातल्या लोकांना पुणे स्टेशनकडे येण्यासाठी एकच दगडी पूल होता. त्यावेळेस वातावरण कसं असेल, समाजजीवन कसं असेल, पुणे किती पसरलेलं, विस्तारलेलं, व्यापलेलं असेल याचा विचार आपण करू शकतो. आणि त्यावेळेस ही छोटीशी घटना घडली, पोलिसांनी नोंद घेतली, प्रथम माहिती अहवाल नोंदवला, कोर्टात त्याच्याविरुद्ध आरोपपत्र दाखल केलं आणि अभियोग पक्षाने ते चालवलं सुद्धा. 2 आरोपी 3 महिन्यांची शिक्षा झाली, ती शिक्षा भोगून त्याच्यानंतर मुक्त होऊन ते चांगलं आयुष्य जगतही असतील, परंतु आपला राजाराम तुकाराम काळे आजतागायत ॲब्स्कॉन्ड म्हणजे फरार आहे. तर तुम्हाला ह्या व्हिडिओबद्दल काय वाटलं मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून सांगायला विसरू नका. अशाच वेगळ्या वाटेवरचे व्हिडिओ ऐकण्यासाठी, पाहण्यासाठी, जाणून घेण्यासाठी माझा चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या चॅनलची लिंक मित्रपरिवाराला विविध व्हॉट्सअप ग्रुपमध्ये कॉपीपेस्ट करून सगळ्यांना भेट म्हणून द्या. अशी वेगळी भेट मोफत, कुठलाही मोबदला न मागता देणं हे तुमचा मानसन्मान वाढवणारं ठरेल. असे वेगळ्या वाटेवरचे व्हिडिओ तुम्हाला नेहमीच ऐकायला, पाहायला मिळतील याची मी तुम्हाला खात्री देतो आणि तुमच्या सगळ्यांची रजा घेतो. माझा चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन. धन्यवाद.